कानून के हाथ लंबे होते है असा डायलॉग आपण अनेक चित्रपटांमधून ऐकलाय. हे अनेक प्रकरणात खरं सुद्धा ठरलंय. पण मग मस्साजोगच्या हत्या प्रकरणातच हे लंबे हात आरोपीपर्यंत अजूनही पोहोचत नाहीयेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला आता 50 दिवसांपेक्षा जास्त दिवस उलटून गेलेत, तरी सुद्धा हत्या प्रकरणातला krishna andhale हा आरोपी अजूनही फरारच आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातले सगळे आरोपी ताब्यात असताना सीआयडी, एसआयटी आणि बीड पोलिसांना आंधळे काही सापडलेला नाहीये. नुकतीच त्याच्या आई वडिलांची सुद्धा पोलिसांकडनं चौकशी ही करण्यात आली आहे. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेल्या walmik कराडचे या 50 दिवसात अनेक कारनामे हे पुढे आलेले आहेत. त्यात धक्कादायक म्हणजे कराड आणि बीड पोलिसांचे असलेले अत्यंत सलोख्याचे संबंध पुढे आलेत. मग त्यातनच कराड नेमकी कोणाला अटक करायची, कोणाला सोडायचं हे पोलिसांमार्फत ठरवत असल्याची काही प्रकरणं ही सुद्धा उघड झाली आहेत. त्यामुळेच कृष्णा आंधळेला पूर्वीप्रमाणेच आता सुद्धा फरार ठेवण्यात येतंय का, की त्याचा काही घातपात झालाय? त्याच्या तपासाबाबत पोलिसांनी आतापर्यंत काय काय पावलं उचलली आहेत समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवातीला संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेला krishna andhale हा नक्की कोण आहे ते समजून घेऊयात. बीडमधल्या धारूर तालुक्यातल्या मैंदवाडचा रहिवासी असलेला कृष्णा शामराव आंधळे हा 27 वर्षांचा आहे. त्याची आर्थिक परिस्थिती ही अगदी बेताचीच आहे. तो शेतीसह वीट भट्टीवर लागणाऱ्या कामगारांची पूर्तता करण्याचं काम करायचा. या मुकादमाच्या व्यवसायातनच krishna andhale आणि कराडचा मावस भाऊ विष्णू चाटे यांचं सूत जमलं. यातनच पुढे तो राजकीय कामं सुद्धा करायला लागला. गेल्या 4 वर्षात कृष्णा आंधळेवर 6 गुन्हे दाखल झालेत. तर आता त्यामध्ये खंडणी आणि देशमुखांच्या हत्येच्या गुन्ह्याची सुद्धा भर पडली आहे. सुदर्शन घुले आणि krishna andhale यांची मैत्री ही दीर्घकाळापासून असून त्यांनी अनेक गुन्ह्यांमध्ये सोबत काम केलंय. त्यात खुनाचा प्रयत्न करणं, धमकावणं, खंडणी मागणं, गर्दी जमवून हाणामारी करणं अशा अनेक गुन्ह्यांचा समावेश आहे. खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात krishna andhale हा यापूर्वी सुद्धा फरार होता. तसंच आता सुद्धा देशमुखांच्या हत्येनंतर krishna andhale अजूनही फरार आहे. सुरुवातीला सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि krishna andhale हे एकत्र सोबतच होते. पण सोबत राहिलो तर आपण पोलिसांना सापडू शकतो याचा अंदाज आल्यानं आंधळेनं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेची साथ सोडली असं बोललं जातंय. त्यानंतर हे दोघे सुद्धा पोलिसांना सापडले, पण कृष्णा काही सापडला नाही. krishna andhale हा कमी खर्चात अनेक दिवस काढू शकतो असं स्थानिक पत्रकार सांगतात. सध्या तो फोनही वापरत नाहीये, त्यामुळेच त्याचा ठाव ठिकाणा लागत नसल्याची चर्चा आहे. पण आंधळे हा सापडत नसल्यानं पोलिसांवरती आणि प्रशासनावर सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी पोलिसांनी आतापर्यंत काय पावलं उचलली आहेत याबाबत बोलूयात.
संतोष देशमुखांच्या हत्येनंतर walmik karad, सुदर्शन घुले, krishna andhale आणि सुधीर सांगळे हे फरार होते. त्यांच्या शोधासाठी तब्बल 10 सीआयडी पथकातले 150 कर्मचारी काम करत होते. त्यानंतर एसआयटी सुद्धा स्थापन करण्यात आली. याच दरम्यान 31 डिसेंबरला वाल्मिक कराडनं पुणे सीआयडीला सरेंडर केलं, तर बीड पोलिसांनी त्यानंतरच्या 2 ते 3 दिवसात सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पुण्यातनं ताब्यात घेतलं. सापडत नसलेला कृष्णा आंधळेला आधीच फरार घोषित करण्यात आलेला आहे. दरम्यान आंधळेचा शोध हा सीआयडीची पथकं अजूनही घेतायत असं सांगण्यात येत आहे. त्याच्या शोधासाठी पोलीस हे कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ या राज्यांमध्ये सुद्धा जाऊन आलेत, पण तिथेही तो सापडला नाहीये अशी माहिती आहे. या काळात कृष्णानं आपल्या आई वडिलांशी संपर्क साधला असू शकतो असा संशय पोलिसांना आहे. त्यामुळेच आता आंधळेच्या आई वडिलांची चौकशी ही सीआयडीनं केल्याचं समजतंय. त्या चौकशीमध्ये कृष्णा आंधळेबाबत काही धागेदोरे मिळतात का हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. त्यांना आरोपीनं कॉल केलाय का, त्यांच्याशी तो काही बोललाय का याची माहिती सुद्धा घेण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करतायत. पण कृष्णा आंधळे हा पोलिसांना सापडणं इतकं महत्वाचं काय? तर सगळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात असले तरी फरार असलेला कृष्णा आंधळे सापडणं हे सुद्धा महत्वाचं आहे. त्याच्याकडे walmik karad आणि संतोष देशमुख यांच्या हत्येबाबत महत्वाची माहिती असल्याचा संशय सध्या व्यक्त केला जातोय. या दोन्ही प्रकरणांचा संबंध हा उघड करण्यासाठी खरं तर विष्णू चाटेचा फोन सापडणं हा महत्वाचा पुरावा आहे. पण चाटेनं आपला फोन नाशिकमध्ये कुठंतरी फेकल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे फोन शोधून त्यातला डेटा रिकव्हर करणं पोलिसांसमोरचं मोठं आव्हान आहे. आता कृष्णा आंधळेचा शोध घेत त्याच्याकडे जी काही माहिती आहे ती मिळवणं महत्वाचं ठरणार असल्याचं बोललं जात आहे. कृष्णा आंधळे फरार असल्यानंच राजकीय वर्तुळातनं अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळं आंधळेबाबत कोण नेमकं काय काय म्हणतंय, कोणाकडनं काय आरोप केले जात आहेत ते सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. सुरुवात अर्थातच या प्रकरणात प्रचंड आक्रमक असलेले भाजपचे आमदार सुरेश धस यांनी कृष्णा आंधळेबाबत काय दावा केलाय ते पाहणं महत्वाचं आहे. गृहमंत्री फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयामुळे संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे, पण कृष्णा आंधळेमुळे या तपासाला एक काळा डाग लागलाय. त्याच्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो मुलगा पोलीस भरतीसाठी छत्रपती संभाजीनगरला आला होता. त्यावेळी त्यानं तिथंही काही गुन्हे केलेत. यापूर्वी त्यानं काही गुन्हे केलेत. त्यावेळी सुद्धा तो कायम घरापासून दूरच राहिलाय. परिस्थितीनं गरीब असलेल्या आंधळेला घराचं काही आकर्षण नाहीये. असा एखादा आरोपी जो अननोन आहे, त्याला काही फारसं नाव नाहीये, त्यानं देशमुखांच्या हत्येमध्ये काय रोल प्ले केलाय हे पुढे येणं बाकी आहे. पण अशा काही घटनांमध्ये एखादा आरोपी राज्याबाहेर सुद्धा जाऊ शकतो, रूप बदलून कुठं काम करत बसू शकतो. त्यामुळे त्याला शोधण्यासाठी पोलिसांना मर्यादा येत असतील. पण या प्रकरणी तपास हा योग्य सुरू आहे. सुदर्शन घुलेला दुसऱ्यांदा पीसीआर मिळालाय, कराडवर मोक्का लावलाय. आता चाटेचा मोबाईल मिळणं सुद्धा बाकी आहे. पण या प्रकरणातनं कुणीही वाचू शकेल असं वाटत नाही असा विश्वास सुरेश धसांनी पोलिसांवर व्यक्त केल्याचं सध्या समोर आलंय.
दुसरीकडे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मात्र आंधळेच्या थेट घातपाताची शक्यता वर्तवल्यानं खळबळ उडाली आहे. क्षीरसागर असं म्हणतात की देशमुखांच्या हत्येचा गुन्हा नोंदवायला 10-12 तास उशीर झाला आणि ज्यांनी हा विलंब केला त्यांच्यावर CDR मिळाल्यावर कारवाई होईल. लोकांनी स्वतःहून रस्त्यावर उतरत या प्रकरणात आवाज उठवलाय. अन्याय झालेल्या लोकांनी पुढे येऊन बोलायला सुरुवात केली आहे. प्रशासनाला मोकळेपणाने तपास करायचा असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीला पकडायचं ठरवलं तर तो 24 तासात सापडतो, पण कृष्णा आंधळे अजूनही सापडत नाहीये. एखादा विषय अंगलट येतो तेव्हा तो माणूस गायब होतो, हाच या बीडचा इतिहास आहे. त्यामुळे मला वाटत नाही की हा माणूस आता सापडेल. त्यामुळे कृष्णा आंधळे याच्या जीवाशी घातपात झाला असावा असा संशय संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेला आहे. एकीकडे कृष्णा आंधळेबद्दलच्या घातपाताचा संशय हा व्यक्त केल्यावर संदीप क्षीरसागर यांच्यावरती मंत्री धनंजय मुंडे यांनी पलटवार केल्याचं दिसतं. मुंडे म्हणाले की संदीप क्षीरसागर यांना फरार कृष्णा आंधळेबाबत इतकी माहिती कशी जी कुणाकडेही नाहीये. याचा अर्थ मी असा समजतोय की त्यांचे आणि आरोपी आंधळेचे कुठेतरी संबंध असतील. त्यांचे संबंध असल्याशिवाय क्षीरसागर यांना ही माहिती कशी असेल? कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची माहिती पोलिसांना नाहीये, तुम्हा मला माहिती नाहीये, प्रसार माध्यमांना माहिती नाहीये, मग क्षीरसागर यांनाच कशी माहिती असू शकते? याचा अर्थ त्यांचा कुठेतरी संबंध आहे अशी टीका धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावरती केलेली पाहायला मिळते. तर याच प्रकरणात मृत असलेले संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आंधळेबाबत सरकारला एक आवाहन केले. ते असं म्हणतात की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी फरार कृष्णा आंधळेबाबत विशेष अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी, त्याला शोधण्यासाठी विशेष काही करता येतं का ते सुद्धा पाहावं. यापूर्वी सुद्धा तो गंभीर गुन्ह्यात 2 वर्ष फरार होता, त्यावेळी आंधळेला अभय देण्यात आलं होतं. तो पोलिसांच्या रेकॉर्डवर फरार होता, पण प्रत्यक्षात तो त्याच भागात फिरलेला आहे. त्याची काय कारणं असतील हेही शोधणं गरजेचं आहे. आम्ही पूर्वीपासूनच सांगतोय की ही सर्व सराईत गुन्हेगारांची टोळी आहे, त्यांचे खूप लागेबंध आहेत, त्यांची खूप मोठी टीम आहे, त्यामुळे हे उखडून फेकणं हे गरजेचं आहे. या प्रकरणाच्या माध्यमातून राज्यातली गुन्हेगारी थांबवू शकतो याचं उदाहरण सरकार सेट करू शकतं असं सुद्धा धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. दरम्यान संतोष देशमुखांच्या हत्येनंतर कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुले आणि सांगळेसोबत सुरुवातीला भिवंडी आणि नंतर गुजरातच्या एका शिवमंदिरात लपला होता. त्यानंतर आपल्या जवळचे पैसे संपल्यानं आंधळेला सुदर्शन घुलेनंच बाहेर पाठवलं होतं. त्यानंतर तो गायब झालाय, तो गायबच आहे. त्यामुळे तो कदाचित उत्तर प्रदेशातल्या भव्य अशा कुंभमेळ्याला गेला असेल किंवा इतर राज्यात जाऊन काहीतरी काम करून वेश बदलून दिवस काढत असेल अशाही चर्चा होतात. दुसरीकडे संदीप क्षीरसागरांनी तर थेटपणे त्याचा घातपात झालाय अशी शंका व्यक्त केली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात कृष्णा आंधळे जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत हे कोडं उलगडणार नाही हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळेला फरार ठेवलं जात आहे की त्याचा घातपात करण्यात आलाय? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.